मंडळी, रामकृष्ण हरी. ते नव तुम्हाला माहित आहे नव तुम्ही काय बघतायसा? ओम साई क्रिएशन. अहो हे युट्यूब चॅनेल आहे, हे महाराष्ट्रातलं एकमेव युट्यूब चॅनेल आहे जे सगळ्या वारकरी विचारधारा घरोघरी पोहोचवण्याचं काम करतंय. अहो मग बघताय काय? आपली वारकरी विचारधारा पोहोचवणारं हे चॅनेल तुम्ही सबस्क्राईब कराय नको.
कोण्याही पत्नीची एकमेव इच्छा असते आपल्या नवऱ्यानं आपलं मरण पाहावं. काय गंमत आहे, पायाची बोटं तिची राहतात, जोडवी आपल्या नावची, पाय तिचे, पैंजण आपल्या नावचं, हात तिचे, चुडा आपल्या नावचा, गळा तिचा, डोरला आपल्या नावचं, कपाळ तिचं, कुंकू आपल्या नावचं, रक्त तिचं आहे, दूध तिचं आहे, लेकराला आपलं नाव देते हो. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला फेरे मारते, हातामध्ये धागा पकडते आणि वडाला फेरे मारते. जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मला मिळावा आणि नुसता हाच पती मला मिळू नये, माझं आयुष्य या पतीला लागावं, सगळी सुख माझ्या नवऱ्याच्या पायावरती लोटांगण घेत यावीत, सगळी समृद्धी इथं नांदावी, माझ्या नवऱ्याला यश मिळावं. वेळ पडली तर वडाच्या फेऱ्याला, वडाच्या झाडाला सात काय शंभर फेऱ्या घालीन, सातशे फेऱ्या घालीन, पतीच्या नावानं उपवास करेन, फक्त माझा नवरा सुखात पाहिजे. देवाकडं कधी गेली तर स्वतः करता काही मागत नाही, नवऱ्याकरता मागते. वडाच्या झाडाला फेरा मारते, फेरा मारणारी पावलं तिची असतात आणि आयुष्य नवऱ्याला मागितलेलं असतं. वटपौर्णिमेला फेरा मारते आणि फेरा मारताना वडाच्या झाडाला म्हणते, हे वडा लेका, तू जसा दीर्घायुष्य आहे ना तसा माझा नवरा सुद्धा दीर्घायुष्य व्हावा, बस त्याला उत्तम आरोग्य लाभावं, उत्तम आयुष्य लाभावं. वेळ पडली तर जन्मोजन्मी तुला फेरे घालेन, पण फक्त आणि फक्त माझ्या पतीचा उद्धार होऊ दे. एक करायचं, महिला मंडळाला माझी प्रार्थना विनंती आहे, तुम्ही माझ्या बहिणी आहात, एक प्रार्थना आहे. उद्या वटपौर्णिमा आहे, अर्थात वटपौर्णिमेला एक महत्त्वाचा संकल्प सांगतो. दुसऱ्यानं लावलेल्या वडाच्या झाडाला फेरा घालू नका, स्वतःचं झाड स्वतः लावा आणि त्याला एक फेरा वाढा, एक फेरा घाला. तुमच्या नवऱ्याचं आयुष्य वाढेल आणि तुमचं आयुष्य वाढेल. वेगळं वृक्षारोपण करायची काय गरज आहे? आपलं झाड, आपला दोरा, आपला नवरा आणि आपला फेरा. लोकांनी लावलेल्या वडाच्या झाडाला फेरा का घालायचा? अख्ख्या गावात वडाचं एक झाड असतं.